म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आपण जीवन जगत असताना अन्न, मान, धन हे कोणाच्या अधीन आहेत? हे तो प्रारब्धाच्या अधीन. अन्न, मान, धन हे तो प्रारब्धा, ते कोणाला चुकवता येत नाही, कोणाला चुकवता आलं नाही. आता मी शिवपुराण कथा सांगत असतो. शिवपुराण कथेमध्ये शनी शिंगणापूरचे शनी महाराज गेले कैलासाला. तिथं गेले, भगवान शंकराने बघितलं, अरे आज शनी तू माझ्याकडं? म्हटले हो देवा. म्हटले का बरं आज आला? म्हटले देवा उद्या पहाटे 4 ते 7 सावध राहा. म्हटले म्हणजे? म्हटले म्हणजे काय, मी पीडा देणारी देवता आहेत, उद्या तुम्हाला 4 ते 6 पीडा भोगावी लागेल. भगवान शंकर म्हटले शनी तू काय गांजा बिंजा ओढून आला का? मी नुसता देव नाही, देवांचा देव महादेव. खुशाल मला सांगतो पीडा होईल तुम्हाला, जा, काहीच करू शकत नाही, तू जगाला पीडा देशील, मला मी महादेव आहे. शनी महाराजांनी सांगितलं देवा महादेवा, मोठ्या लोकांना अगोदर जाऊन सांगणं माझं काम होतं, ते मी केलं, बाकी तुमची तुम्ही बघून घ्या. शनी महाराजांनी नमस्कार केला आणि शनी शिंगणापूरला निघून गेले. इकडं संध्याकाळ झाली, भगवान शंकर विचार करतात काय पीडा देईल तो? अरे तो जगाला पीडा देईल, मी महादेव आहे. भगवान विष्णूला मी निर्माण केलं, ब्रह्मदेवाला मी निर्माण केलं, आणि त्या जगतामध्ये हात जन्माला आला आणि मला काय पीडा देणार? संध्याकाळ झाली, झोपले भगवान शंकर. पण झोपता झोपता रात्री विचार केला, समजा कदाचित याने जर पीडा दिली तर, कधी कधी असाही विचार येतो, समजा या शनीना जर आपल्याला पीडा दिली तर जग आपल्याला हसल, आता काहीतरी योजना केली पाहिजे. मग भगवान शंकराने विचार केला, पीडा किती किती आहे, तेवढीच काळ राहते, 4 ते 6, 2च तास. भगवान शंकर 3:30लाच उठले. 3:30ला उठले, मानस सरोवर आहेत, थंडीचे दिवस होते, बर्फ साठलेला होता पाण्यावर, तो बाजूला केला, तळाला जाऊन बसले भगवान शंकर. 4 वाजले, शनी काय आला? 4:30 वाजले, 5 वाजले, 5:30 वाजले, 6 वाजले तरी शनी आला नाही. भगवान शंकर म्हटले अजून अर्धा तास देऊ. 6:30 वाजले तरी शनी आला नाही. भगवान शंकर म्हटले आता त्याची वेळ टळून गेली, आता काय येऊ शकत.
6:30 वाजता भगवान शंकर सरोवराच्या वर येत आहेत. बघतो तर काय, शनी महाराज तीरावर बसलेले. भगवान शंकर शनीकडे पाहून हसतायत. का रे शनी, काल दरबारामध्ये येऊन सांगतो पीडा देणार, पीडा देणार, कुठे गेली तुझी पीडा? शनी महाराज म्हटले, देवा जग तुम्हाला भोळं म्हणतं, खरंच तुम्ही भोळे आहेत. शिव भोळा, खरंच भोळे आहेत. आपल्या ज्या प्रमुख 5 देवता आहेत ना, 5 देवता, गणपती, भगवान शंकर, भगवान विष्णू, आदिशक्ती जगदंबा आणि 5वी देवता आहेत अग्निदेवता म्हणजे सूर्यनारायण. आणि या पाचही देवतेमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी आणि सर्वात भोळी देवता म्हणजे कोण? एवढं भोळं, एवढं भोळं. आता प्रसंग येईल तसं मी एक आता सांगाल वाटलं तर, त्या भगवान शंकर एवढं भोळं या जगात कुणीच नाही. आता आपल्या बाया सुद्धा कधी कधी म्हणतात बरं का, आमचे हे ना नुसतेच भोळे, भोळे नाही ते बावळटे, भोळा वेगळा आणि बावळटे वेगळा. आता सकाळी मी प्रवचनामध्ये सांगितलं नाशिक रोडला का दोघी जणी गप्पा मारत होत्या आणि एक म्हटले, अगं आमचे एवढे भोळे, एवढे भोळे. म्हटले किती भोळे? एवढे भोळे का साक्षात महादेवच. आता दुसरी न गप राहावा ना, ती म्हटली तुमचे तर काहीच नाही, आमचे एवढे भोळे, एवढे भोळे. म्हटले किती? ते महादेवाच्या पुढचे आहेत. महादेवाच्या पुढे काय राहतं? आणि मग ते भगवान शंकर भोळे होते. शनी महाराज म्हटले, देवा जग तुम्हाला भोळं म्हणतं, खरंच भोळे, सांगा तुम्ही, तुम्हाला मी कधीच पीडा दिली? म्हटले भगवान शंकर म्हटले, अरे तू आलाच नाही. म्हटले देवा खरं सांगा, रोज 4 ते 6 तुम्ही काय करता? भगवान शंकर म्हटले काय करता म्हणजे काय, माझी कैलासामध्ये 4 ते 6 लाखो शिवभक्तांमध्ये काकड आरती चालू असते, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. म्हटले आज कुठं होते तुम्ही? म्हटले या बर्फातल्या पाण्याच्या तळाला. म्हटले हाच माझा प्रताप आहे. म्हणजे प्रारब्ध महादेवाला चुकलं नाही, तुम्हाला उगाच म्हणता या रस्त्याने नसता गेला तर पडलाच नसता. अरे ह्या रस्त्याने जाऊ दे, तू जागेवर जरी असता तरी पडला असता. प्रारब्धाला पर्याय नाही. भागवतामध्ये गरुड माहितीये का? गरुडाला कळालं आपल्या आईचं मरण अवघ्या एक तासामध्ये. गरुडाने विचार केला, जगत निर्माता, त्रैलोक्याचा निर्माता माझ्या पाठीवर बसून प्रवास करतो आणि माझ्या आईला मी यमाच्या ताब्यात देणार नाही देणार.
मग त्याने विचार केला, अशा ठिकाणी नेऊन ठेवायचं आईला का जिथं यमदूत येणार नाही. डोळे झाकले, विचार केला, हिमालयाच्या सर्वात उंच शिखरावरती एक गुफा आहे, तिथं नेऊन आईला सुरक्षित ठेवायचं. उचललं, पाठीवर टाकलं आईला, भरारी मारली, थेट हिमालयाच्या त्या गुफेमध्ये जाणार, तिथं यमदूत हजर. आणि पहिले गरुडाचे पाय पकडले. गरुडाने विचारलं, का रे तुमच्यामुळं इथं आईला आणलं, इथं येणार नाही तुम्ही म्हणून, आणि तुम्ही इथं पहिलेच हजर आणि माझे काय पाय पकडता? म्हटले गरुड महाराज, तुमचे काय पाय पकडले याचं उत्तर आहे का? ज्या दिवशी तुमच्या मातेचा जन्म झाला त्याच दिवशी तिचा मृत्यू निश्चित झालेला होता का तिचा मृत्यू राजमहालात नाही, तिचा मृत्यू घरात नाही, तिचा मृत्यू नगरीमध्ये नाही, तिचा मृत्यू इथं आहे. आणि ती जन्मल्यापासून आम्ही चिंता करत होतो का ती मरायला इथं कशी येईल. आणि हे काम कोणी केलं? तुम्ही केलं. ज्याचा मृत्यू जिथं, ज्या दिवशी, ज्या मिनिटाला, ज्या सेकंदाला, ज्या क्षणाला, त्याचा मृत्यू त्याच ठिकाणी. प्रारब्धाला पर्यायी शब्दच नाही. प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची वाढे मान. मान कशाने वाढतो? प्रारब्धाने वाढतो. नाही तर खूप पुढं पुढं जाणारी माणसं पण नाही. ज्याला ज्या वेळेला मान द्यायचा त्याच वेळेला प्रारब्धानुसार येतो. आपला जन्म मृत्यू सुद्धा प्रारब्धाच्या भोवऱ्यामध्येच आहे. ज्या दिवशी मृत्यू त्याच दिवशी त्याचा जन्म, त्याच दिवशी त्याचा मृत्यू निश्चित. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर औषधं लिहून देतात, बाटली औषधाची, आणि आपण ते पावती घेऊन, आपण चिठ्ठी घेऊन मेडिकलमध्ये जातो, मेडिकलवाला औषधाची बाटली देतो. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, त्या औषधाच्या बाटलीवरती दोन तारखा राहतात. कशाच्या? औषधाची जन्माची म्हणजे पॅकिंगची, दुसरी एक्सपायरी डेट म्हणजे संपण्याची तारीख. कधी छापली जाते हो? दोन्ही तारखा एकाच दिवशी, एकाच पानावर, एकाच पट्टीवर एकदम छापल्या जातात, जन्माची आणि मृत्यूची तारीख. तसं आपण जन्माला येतो ना, जन्म ज्या दिवशी त्याच दिवशी त्याचा मृत्यू निश्चित केलेला असतो. फक्त आपल्याला निमित्त लागत मरायचं. एखाद्याचा आयुष्य संपतं म्हणून मरतं, एखाद्याचा ऍक्सिडेंट होतो म्हणून मरतं, एखाद्याला खोकला आला म्हणून मरतं, कधी कधी चहा पिता पिता मृत्यू होतो, कधी कधी चालता चालता मृत्यू होतो. पण मृत्यू मात्र जन्माला येण्याच्या वेळेलाच निश्चित असतो. म्हणून जीवन जगत असताना हे सर्व प्रारब्धामध्ये आहेत. पण दुःख होण्याला एकमेव कारण आहेत माझेपणा, मीपणा.